Friends, welcome to new vlog. Vlog with प्रियंकामध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच आपण उठलो आहे, हातरून वगैरे आवरले. आता आपण जाऊया, जरा फ्रेश वगैरे होऊया आणि मग येऊया थोड्याच. बघा, आमची प्रांजल पण तयार झालेली आहे. ताईची मस्ती सुरू होईल. सो फायनली आपलं फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे. आता आपण देव देवाला नमस्कार करूया आणि मग नाश्ता करू आणि मग आपले कपडे धुवायला टाकू मशीनला. ओके. सो आपलं देवपूजा वगैरे झालेली आहे. आता आपण करू आपल्या नाश्त्याची तयारी आणि मग लावू, मग आपले कपडे मशीनला धुवायला लावू. सो आपले क कपडे पण मशीनला लावून झाले आहेत आणि आपलं चाय पण गरम होऊन झाली आहे. आणि आत्ताच माझं लक्ष गेलं तर सो परत एकदा आमच्या झाडाला हे पिंक रोजेस आलेले आहेत. माझं लक्ष कालच गेलं होतं पण दाखवायचं राहून गेलं. ते आता हे उद्या मम्मी परत देवाला वाहेल. सुंदर असे पिंक रोजेस आले. सो हा झाला आपला टी टाईम, टोस्ट आणि चहा. सो आपलं ब्रेकफास्ट वगैरे झालेलं आहे. आता आपलं जेवायचं तर आज इच्छाच नाही, आज जेवायची इच्छाच होत नाही. सो आपण जाऊया डायरेक्टली कॉलेजला. ठीक आहे, आता आपण होऊया रेडी. रेडी झालो, चला रेडी तर झालो, आता निघूया. अरे मी मा बेटी आहे. सो आपण रेडी तर झालो, आता निघूया पटापट कॉलेजला. मम्मी तर आली, मम्मी थोड्या वेळाने येईल, जमलंच मम्मीसोबतच येईल मार्केटवरून, कारण की मार्केटला उद्याचं सामान पण घ्यायचं. सो पटापट जाऊया कॉलेजला. अडीचचं कॉलेज होतं पण अजून मी इथेच आहे, सव्वा दोन झाले तरी. सो फायनली आपण पोहोचतोय कॉलेज. ए संजू भूतनी, ही बघ,
मोबाईल बघतात, मोबाईल बघतात.
ही आमची आई.
धडकशील ना कोणाला?
नाही धडकणार मी. संजना, संजू मॅडम किती वर्षाने आलेत कॉलेजला. आमचं लेक्चर चालू आहे पण आम्ही मस्ती करायला रेडी.
So finally आमचा अकाउंटचा लेक्चर झाला आहे. दोन तास आम्ही एकच गोष्ट सॉल्व करत. हा बघा, हा बघा, हे आमचे सर
क्वेश्चन नंबर थर्टी सेवन सबको मिल गए क्या?
आणि श्रद्धा. फायनली आमचा कॉलेज सुटलाय आणि पागल पोरं नुसती सरांना त्रास देत आहेत. हे तर बघा, लाजतायत अशीच. मला दोघींना तर अजिबात फुटेज नाही देणार. हटा साईडला. सो फायनली पोहोचले, पण आज मी फिरून आले. सो मी आज पूर्ण एरियाच्या मागून आली म्हणून मला आज थोडा लेट झाला. सो फायनली पोहोचले मी घरी. आता घरी जाऊन फ्रेश वगैरे होते, नाश्ता वगैरे करते, मग भेटू टी टाईमला. आज लेट झाला कारण की मी एरियाच्या मागच्या साईडने पूर्ण फिरून आले, म्हणून असं मला लेट झाला. सो फायनली मी घरी पोचले आणि फ्रेश बिश वगैरे होऊन झालेलं आहे. आता बसू आपण नाश्ता करायला. हा आहे आपला नाश्ता आजचा, चाऊमिन. सो आपला नाश्ता तर करून झाला आहे, पण मला आता चहाशिवाय तर काय नाश्ता पूर्ण नाही होत. सो मी आता माझा झाला आहे टी टाईम. आता बघूया काय होतं. बघा बघा, ही मम्मी माझी आली. <laughs> सो गाईज, या जेवायला चपाती आणि पिठलं.
करण्याची एक संधी मला द्या.
सो गाईज, वेळ झाली आजचा ब्लॉग इथेच संपवण्याची. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल. तोपर्यंत take care, bye, good night.